नमस्कार, मी Meenal Ghate Khedkar. वाचनवेडमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. पुस्तक वाचन, आजचं वाचन वेड आहे पुस्तक वाचन. मंडळी, मला सांगा की मी जर का असं म्हटलं की मी मुलांना, लहान मुलांना पुस्तक वाचताना पाहिलं, मी लहान मुलांना पुस्तक वाचताना ऐकलं सुद्धा, तर हे ब्रेकिंग न्यूज वाटेल? नाही, असं नको म्हणायला. मुलं आजही थोडंफार का होईना वाचतायत, पुस्तकं वाचतायत. वाचण्याच्या बाबतीत एवढं अजून निराशाजनक चित्र नाहीये. मुलांना वाचताना मी पाहिलं, मुलांना वाचताना मी ऐकलं देखील. मुलांनी वाचावं म्हणून मुलांचे आई वडील आणि मुलांचे शिक्षक देखील खूप परिश्रम घेताना मी पाहिलंय. हा अनुभव मी आत्ताच नुकताच घेतला आणि निमित्त होतं आमच्या डोंबिवलीच्या चंद्रकांत पाटकर विद्यालयातलं. इंडियन एज्युकेशन सोसायटीची आमची डोंबिवलीची शाळा चंद्रकांत पाटकर विद्यालय. या विद्यालयात शिक्षकांनी मुलांसाठी एक ॲक्टिव्हिटी ठेवली होती, book review reading activity. आणि या ॲक्टिव्हिटीसाठी हा जो प्रोग्राम होता, या प्रोग्रामला मला त्यांनी चीफ गेस्ट म्हणून बोलावलं होतं. आणि काय मंडळी सांगू, इतका सुंदर अनुभव होता की ही मुलं जी होती ती फक्त पाचवी सहावीतली मुलं होती, पण त्या मुलांनी एवढी छान पुस्तकं वेगवेगळ्या विषयावरची वाचली होती आणि वाचलेल्या त्या पुस्तकाचा रिव्ह्यू दिला होता. म्हणजे टीचरनी त्यांना वेगवेगळी बुक्स सजेस्ट केली होती आणि त्या बुकचा रिव्ह्यू द्यायला सांगितला होता. आणि या ॲक्टिव्हिटीला सगळ्या मुलांनी इतका खूप चांगला रिस्पॉन्स दिला आणि ते मी स्वतः पाहिलं. मुलांनी डॉक्टर APJ Abdul Kalam, Sudha Murty, त्यानंतर अजून आपले शिवाजी सावंत यांचा छावा पुस्तक, अशी वेगवेगळी पुस्तकं वाचली आणि त्याचे रिव्ह्यूज एवढे छान पद्धतीने सादर केले ना की मलाही ते बघून सगळं चित्र खूप आनंद वाटला की मुलं अजून वाचता आहेत. आणि मी या शाळेत जाताना माझ्याबरोबर मी माझ्या मुलाला घेऊन गेले होते आणि ती मुलं जे बोलत होती त्याचे व्हिडिओ शूट करायला सांगितले मुलाला मुद्दामून की ते व्हिडिओज सगळ्यांपर्यंत पोहोचवावेत की एवढी लहान मुलं, अवघी पाचवी सहावीतली मुलं आहेत, पण ते APJ Abdul Kalam काय म्हणाले, सुधाताई मूर्ती त्यांच्या स्टोरी बुक्समधून काय विचार मांडतायत हे ते इतक्या सुंदरपणे स्वतःच्या विचारांनी ते सगळं बुक वाचलेलं ते मांडत होते आणि हे बघणं, ऐकणं खूप छान आनंददायी चित्र होतं. मला फार आवडलं. त्या व्हिडिओ क्लिप्स बरेच जण रिव्ह्यू त्यांनी सादर केले, बऱ्याच विद्यार्थ्यांनी. एकच व्हिडिओ त्याचा तयार नाही करता येणार, तर दोन भाग मी करणार आहे आणि त्या दोन भागात या सगळ्या व्हिडिओ क्लिप्स मी शेअर करणार आहे असं ठरवलंय. मला वाटतं की या ज्या व्हिडिओ क्लिप्स आहेत किंवा हे व्हिडिओज आहेत ते सर्व पालकांनी आपल्या मुलांना दाखवले पाहिजेत. ही एवढी लहान मुलं किती छान बोलली आहेत, त्या व्हिडिओ क्लिप्स मी दाखवते. पण त्याच्या आधी एक सांगते की मी केवळ या माझ्या Ghate Meenal Khedkar या चॅनलच्या माध्यमातून केवळ कविता वाचन नाही सादर करणार आहे, तर चांगले बुक्स देखील मी वाचून ते मी देखील त्याचे रिव्ह्यूज सादर करणार आहे. आणि चरित्र, आत्मचरित्र, त्यानंतर लहान मुलांसाठीची बुक, अशी वेगवेगळी बुक्स मी देखील त्याचे रिव्ह्यूज म्हणजे मला कशी वाटली किंवा त्या पुस्तकातले काय विचार कसे चांगले आहेत हे सगळं मी देखील शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी हा माझा Ghate Meenal Khedkar हा चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. विशेषतः लहान मुलांपर्यंत हे व्हिडिओज पोहोचू देत, कारण ही आमच्या पाटकर विद्यालयातली मुलं किती छान बोलली आहेत हे त्यांनाही कळू देत आणि त्यांच्यात देखील वाचनाची गोडी निर्माण व्हावी आणि परत एक वाचन संस्कृती रुजवावी असं मला वाटतं. आणि म्हणून हे खास व्हिडिओज मी शूट केलेत आणि ते मी शेअर करते. बघा ही मुलं किती छान बोलली आहेत ते तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तुम्ही प्रत्येकाने आपल्या मुलांना, आपल्या शेजारच्या मुलांना पण या व्हिडिओ लिंक्स शेअर करा आणि माझ्या चॅनेलला देखील लाईक करा, कमेंट्स करा. आणखीन आपल्या मित्रमंडळीत हा माझा channel please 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 share करा.
The author of the book is Dr. APJ Abdul Kalam.
He was born at 15th October 1931 at Rameshwaram and died at 27th July 2015 at Shillong. He was an Indian aerospace scientist and statesman who served as 11th President of India from 2002 to 2007. The title describes various stages of human life by using tree as a metaphor and says that different kinds of learning methods. Dr. Kalam also speaks about his own experience as a schoolboy. The cover page of the book is very attractive with colors and unique flowers. Nice photo of Dr. APJ Abdul Kalam with a school student girl. He is talking with her and encouraging her for her study. This book is having total 174 pages with 8 chapters in it. Each chapter is having its own importance. In this book, Dr. Kalam tries to tell us about the dreams of schools in India at 2020 as the symbiotic nerve centers connecting teachers, to students and community, personifying knowledge that exists in the world. The important lines in this book that I love are, I will teach you the truth and the path leading to the truth. It is proper for you to doubt. Do not go by report. Do not go by tradition. Do not go by bare say. Human life is just like a mountain river flowing far and swift, taking everything along with it. There is no moment, no instant, no second when it stops flowing, but it goes on flowing continuously. Rely not on theory, but on experience. O Muse, that causes at the crime relate what goddess has provoked and whence her hate. Men are divided into those who take notice by themselves and understand, those who do not understand except through warning and instructions, and those who benefit from neither. Is like that division of the bosom of the earth into three parts, where water collects and increases till it bursts out by itself into springs of living water, where water collects but cannot be reached without digging, and arid parts where not even digging were availed. Arun K. Tiwari says in his acknowledgements, this book is germinated during my travels with Dr. Kalam to various centers of learning ranging from panchayat schools in heartland of India to world-renowned universities. Thank you.
I'm going to brief you on the book which I read in my summer vacation. Its name is You Are Born to Blossom, Take My Journey Beyond. The authors of this book are APJ Abdul Kalam and Arun K. Tiwari. The cover page of this book has beautiful blossoms bloom, and it is also shown that Dr. Kalam is talking with the future of our country. There are many things which I liked in this book, but in short, I will tell you that the language used in this book is so simple and understandable. Dr. Kalam has also shared his experiences of meeting big people, big legendary people, how they used to think and how their thoughts were different. This book teaches us a lesson that we should ever go back to our teachers and thank them for their important role in our life. There are several reasons that one should read this book, but the foremost reason is Dr. APJ Abdul Kalam sir. This book focuses on many aspects of life, be it spirituality, be it education, and many more. Dr. Kalam has shown his concerns about the current education system in India. This book tries to make us understand that each one of us is very special and has some unique qualities because we are so different from each other. Dr. Kalam has explained that the foundation of success rests on three pillars: parents, teachers, and mentors. A dedicated teacher is like a candle which burns itself but gives light to others. Dr. Kalam has explained that in the process of education, it is not only the student who gets benefit of it, but a teacher also learns different talents which could be in science, technology, or in creativity. He has explained how a parent expects from his child to behave in a particular manner, how only study is important to a parent. Basically, he tries to explain the actual definition of education, how the education system should be, what are basic things that should be taken into consideration, which we usually ignore. There are many important lines of this book, but my favorite is that man needs different difficulties in life because they are necessary to enjoy the success. Thank you.
I am studying in Standard 6, Division C, and today I am going to describe this Chhava book. And it is a big opportunity for me that I am describing this book. I thank to all teachers and especially Principal Madam for giving me this opportunity. This book is based on Chhatrapati Sambhaji Maharaj. Chhatrapati Sambhaji Maharaj's book is actually on his hardships of a small lifetime of only 30 years. This book is based on Chhatrapati Sambhaji Maharaj's life from before his birth till after his death. This book is having 878 pages, wrote by the great writer Shivaji Sawant. Shivaji Sawant wrote many books in Marathi literature. He is a very famous writer. And now I am going to read my first page of the book. तसाच प्रसंग पडला तर मराठी राजमान साक्षात मृत्यूलाही कसं सामोरं जाऊ शकतं ह्या काळाला साक्षी ठेवून आपल्या असंख्य जललहरीने नेत्र करून ज्यांना तुळापुरी प्रत्यक्ष पाहिले त्या इंद्रायणी आणि भीमा या लोकगंगा ही राजकथा सश्रद्ध समर्पण. Now I am going to read the last page of the book. Raja Shivaji हा निर्विवाद सिंहपुरुष होता, परंतु शिवपुत्र संभाजी हाही एक छावाच होता. महाराष्ट्राला हे नव्याने पण पुरेपूर उमजले आहे. छावाच्या जोरदार स्वागताने ते सिद्धही झाले आहे. एक दोन नव्हे तर एकाच वेळी 5 आघाड्यांवर निकरांची फंदेफाड करणारा हा सेना धुरंधर. मराठ्यांच्या इतिहासात असा सेनापती एकमेव संभाजीच होऊन गेला. जंजिरेकर सिद्दी, गोव्याचे फिरंगी, मुंबईचे तोफीकर आणि 30 लाखांची फौज व 14 कोटींचा खजिना घेऊन मराठ्यांचे पारिपत्य करण्यासाठी दक्षिणेत उतरलेला अवाढव्य औरंगजेब. या त्या 4 आघाड्या. पाचवी आघाडी होती स्वार्थांध स्वजनांची, अगदी घरचीच, विखारी विश्वासघातक्यांची. रणांगणाचा वाघ सतत 9 वर्षे पाठीशी घेत मुलुखभर दौडणारा हा झुंजार राजा जन्माला येताना कविमानाचे संचित बरोबर घेऊन यावा आणि बुद्धभूषणम काव्याची रचना करून तो कविराज म्हणून मान्यता पावावा.
हे पहिले की प्रतिभा देवदत्त असली तरी एक अजब आणि विस्मयकारी देणगी आहे असे म्हणावे लागते. तसाच अटीतटीचा प्रसंग आला तर मराठी कविमन एकदा का निर्धाराने राजवस्त्र ल्यायले की मृत्यूलाही कसे धडक सामोरे जाऊ शकते हे या छाव्याने तुळापुळी सिद्ध केले. ही शोकांतिका तर खरीच, पण उत्कट आणि भव्य समर्पणाचा वेध घेणारी. The cover page of the book is having purple color and the name of the book is written on the picture of the Chhatrapati Sambhaji Maharaj and there is the name of the writer under the drawing. Now I am going to read my favorite paragraph from this book. नाही मासाब, पोट भरलंय माझं, म्हणत जीवाने चौरंगावरच्या तबकाचा सरपोस दूर सारला. कमरेत वाकून जीवा बोलला, ही भेट धन्यांनी मासाहेबांच्या रुजवातीला धाडलीया. खानाचे रक्त ओघाळात गोठलेले, डोळ्यांच्या कवड्या अर्धवट उघडे टाकलेले, वासलेले शीर बघताच कपाळावरचे आडवे कुंकू ताणीत जिजाबाई बैठकीवरून तडक उठल्या. त्यांच्या नाकपुड्या विस्फारल्या गेल्या. श्वास तडा झाला. ओठ क्षणभर थरथरले. अफजल खान जसं पेरावं तसंच उगवतं. त्यांच्या ओठातून थरथरते बोल निसटले. याच खानाने गेली कैक वर्षे जिजाऊंच्या काळजाला मरणभयाचा जळवा सोडून दिल्या होत्या. क्षणभरातच जिजाऊंनी आपला संताप सावरला. पुन्हा बैठकीवर बसत त्यांनी आज्ञा केली, सिदोजीराव, हे शीर पिंजऱ्यात घालून गडाच्या पाली दरवाजाच्या कोनाड्यात ठेवा. 18 कारखान्यांचे लोक त्याचे दर्शन घेतील. त्याची पूजा करून इतमामानानं त्याचं दफन करा. गनिम संपला, गनिमी संपली. Thank you.
I am going to share my experience on the book named Grandparents' Bag of Stories, written by Ms. Sudha Murthy, the former chairperson of Infosys Foundation, Padma Shri and Padma Bhushan awardee. She is best known for her philanthropy and her contribution to literature. This book was particularly written by Mrs. Sudha Murthy for children bored in pandemic and could not
Travel or experience the various aspects of nature. The cover page of this book shows children enjoying at their grandparents' village and their grandmother reading out stories to them. Mrs. Sudha Murty had dedicated this book to the medical fraternity who had worked hard to keep us safe during the pandemic times. This book consists of many short stories, and every story teaches us a life lesson. The language, the words, the description of the beautiful places makes us instantly feel connected, as if we are living the character's life portrayed in the story. The stories are fun, entertaining and refreshing at the same time, and they make us smile and feel the emotions. But there are many stories in this book, like The Mouse That Became a Mouse, A Word of Honor, Monkeys and Mice, Princess and Onions. But the story which impacted me the most was The Four Dolls. The story was about a boy named Anil, the son of a doll maker, who receives 4 dolls from his father, each doll representing a value of wisdom, courage, knowledge and compassion. Those values not only come into the boy's life, but how it transformed the boy into not only a wealthy person, but also into a person of good morals, how to take decision wisely, act with courage, and have compassion on everyone. These values have also taught me a lot of things, like to think before reacting, act with knowledge, and respect and be polite with everyone. Overall, the stories are based on courage, intelligence, knowledge, and kindness, also highlighting the importance of family bondings. This is the finest book of the short stories. So, grab your favorite books and start reading today and dive into a pool of imagination. Thank you.
किती छान बोलली आहेत ना मुलं. मला वाटतं की तुम्ही सर्व पालकांनी आपल्या आपल्या मुलांना हे व्हिडिओज दाखवा आणि त्यांच्यात देखील रीडिंग इंटरेस्ट निर्माण करा. आणखीन हा माझा चॅनेल जास्तीत जास्त फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा. सो खूप मुलांपर्यंत हे व्हिडिओज मुलांचे पोहोचू देत, म्हणजे त्यांना ते आवडतील आणि त्यांनाही वाचावंसं वाटेल. Thank you.